तर मित्रांनो, haladrusalikunkuhasalaa या मालिकेच्या नवीन एपिसोडमध्ये म्हणजे आजच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे मधमाशांचं मोहळ उठल्यामुळे कृष्णा आणि ते नवीन पाहुणा त्या गावामध्ये आलेला म्हणजेच दुष्यंत हे त्या रगेमध्ये लपलेले असतात आणि त्यानंतर ते लपलेले असताना त्या पाहुण्याला त्या रगेचा घाण वास सहन होत नसतो आणि त्या घोंगडीचा वास सहन होत नसल्याने तो सारखं सारखं बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असतो. पण कृष्णा म्हणत असते, ह्या रगेमध्येच थांबा आणि हालचाल करू नका, नाहीतर त्या मधमाशा आपल्याला खाऊन घेतील. त्यानंतर त्याला तो धूरही ते लोक तिथे आलेले असतात, तिचे मित्र कृष्णाचे, आणि तो धूर टेंबेचा सगळीकडे फिरवत असतात. त्या धुरामुळेही त्या पाहुण्याला दुष्यंतला त्रास होत असतो. त्यानंतर तो त्या रगीतनं बाहेर येतो आणि त्यानंतर कृष्णा म्हणते, तुम्ही हे काय केलं? त्यावर तो म्हणतो, मला फारच त्रास होत आहे. त्यानंतर मग तो एकटाच ते रग घेऊन उभा असतो. मग त्या कृष्णाला माशा चावत असतात, ते पाहून तो दुष्यंत अंगावरची घोंगडी काढून कृष्णाच्या अंगावर देतो आणि त्यानंतर स्वतः तिथनं निघून जातो.
स्वतःच्या
तसंच त्याला माशाही चावत असतात आणि माशा त्याच्या पाठोपाठ थोड्याशा जात असतात. त्यानंतर तो गाडीमध्ये बसून जातो. त्यानंतर तिथल्या थोड्याच वेळात सर्व माशा नाहीशा होतात. त्यानंतर कृष्णा बघते तर तो दुष्यंत गाडीमध्ये बसून जात असतो. ती विचार करते, पाहुणा वागायला आणि बोलायला जरी आगाऊ असला तरीही तो मनाने चांगला आहे असा ती विचार करते.
घाट
त्यानंतर जयंत बाळजाबाईला सांगत असतो, बाळजाबाई आपण इलेक्शनला की नाही प्रचारासाठी पाहुणे म्हणून सेलिब्रिटी आणूयात, म्हणजे कसं लगेचच जास्त आपल्या साईडने मतं पडते आणि फेमस पण होतो. त्यावर ते म्हणतात, त्यांना फेमस होण्याची गरज नाही आहे, ते आधीच फेमस आहेत असं बाळजाबाईंचा PA त्यांना म्हणतो. त्यानंतर तेवढ्यातच तिथे दुष्यंत येतो आणि दुष्यंत म्हणतो, आई गो मला फार त्रास होत आहे. त्यावर बाळजाबाई लगेचच उठतात आणि थोड्या पावलांवर जातात तर त्या बघतात दुष्यंत आला आहे आणि दुष्यंतची अवस्था फारच खराब झालेली आहे. त्यावर बाळजाबाई विचारतात, तुला हे काय झालं, कशाने तुझी अशी अवस्था झाली? त्यावर तो म्हणतो, आई माझं जाऊ दे, पण तुला हे काय लागलं, एवढी मोठी खूण कशाची आहे, तुला ही एवढी जखम कशी झाली? त्यावर त्या म्हणतात, लेकरा माझं जाऊ दे, पण तुझी ही हालत कशी झाली सांग. त्यावर तिथे असलेला एक माणूस म्हणतो, ह्यांना तर ही जखम नाही, ह्या तर मधमाशांचं मोहळ आणि चावलेल्या जखमा आहेत.
दुष्यंत फार
चिडत असतो आणि तो म्हणतो, हे किती रेडिक्युलस गलिच्छ तुमचं गाव आहे, मी इथे ज्यावेळेस येतो त्यावेळेस काही ना काही माझ्यासोबत वाईटच घडतं, त्यामुळेच मला इकडे यायला आवडत नाही. त्या म्हणतात, अरे लेकरा पण काय झालं ते तर सांग, तुझी अशी अवस्था कशामुळे झाली आणि मधमाशांच्या मोहळाकडे तू कशाला गेलतास, तू कुठे गेला होतास? कारण मधमाशाचं मोहळ तर स्वतःहून कधीच चावत नाही, ते कसं स्वतःहून तुझ्याकडे येईल, हे असं कसं झालं? त्यानंतर त्याला चक्कर येते आणि तो त्या म्हणतात, ह्याला पकडा आणि ह्याला ह्याच्या खोलीमध्ये घेऊन चला, मोहळ काय स्वतःहून चावायला येत नाही, हे सर्व कोणी केलं, मला फक्त त्याचं नाव सांग, सांग बरं मला नाव.
कारण
तरीही दुष्यंत फार त्रासामध्ये ओरडत असतो, आई गं आई गं म्हणत असतो. त्यावर दलपत भाऊजी म्हणतात, कोणी केलं, कसं झालं, काय झालं हे आपण नंतर बघूयात, पण मला काय वाटतं बाळजाबाई, आपण दुष्यंतरावांनी आधी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊयात.
त्यावर
त्यावर त्या म्हणतात, हो दलपत भाऊजी, तुम्ही आधी जाऊन डॉक्टरांना इथे घेऊन या, माझा लेक इथून कुठे जाणार नाही. तर लगेचच त्यावर जयंत आणि ते दोघेजणे त्या हॉस्पिटलमधनं डॉक्टरला आणण्यासाठी जातात. त्यावर ते म्हणतात, लगेचच आम्ही जातो आणि जर नाही आले तर कायदेशीर त्यांना इकडे घेऊन येतो. आणि त्यानंतर बाळजाबाई म्हणतात, तू काय माझं तोंड बघत उभं राहिला आहेस, जा लवकर दुष्यंतसाठी साखरेचं पाणी घेऊन ये. त्यानंतर लगेचच तो नोकर साखरेचं पाणी आणण्यासाठी जातो आणि मग इकडे दुष्यंत म्हणत असतो, आई मला हा त्रास सहन होत नाहीये, ह्या फार असह्य वेदना आहेत. त्यावर बाळजाबाईचा जीव आणखीनच त्याचा त्रास पाहून कासावीस होतो. त्या म्हणतात, लेकरा हे आता लगेचच बरं होईन, एकदा डॉक्टर आल्यास थोडा धीर धर, हे कोणी केलं मला सांग, मी त्याला सोडणार नाही. आणि इकडे कृष्णालाही फार जखमा झालेल्या असतात. ती घरी येते आणि भक्तीला म्हणते, भक्ते हा पाला मला लगेचच ठेसून दे. भक्ती म्हणते, अगं कृष्णा हे कसं झालं, कोणी केलं आणि तू कुठे गेली होतीस मोहळ चावायला? तर ती म्हणते, अगं मी नव्हते गेले, काय झालं, मी तिथे बॅटिंग करत असताना माझ्याकडनं ते मोहळ उठलं, तिथे मला बॉल लागला त्या मोहळाला आणि मग लगेचच माशा इकडे तिकडे पांगल्या आणि मलाही थोड्याशा माशा चावल्या.
त्यावर
भक्ती खलबत्ता आणते आणि तो पाला ठेचत असते आणि म्हणते, कसं गं एवढ्या माशा तुला चावल्या, त्या किती जखमा झालेल्या आहेत तुझ्या अंगावर, त्या माशासनी वणवा लागला. तेवढ्यातच तिथे तिची आई येते आणि ती बघते आणि कृष्णीजवळ जाऊन बसते आणि म्हणते, तुला कसं काय एवढ्या जखमा झाल्या? आणि तिच्या जखमांना बघून हसायला लागते.
ते
बाई ग कसं हे झालं, कधीतरी कोणाच्या कोणाच्या आयुष्यात वणवा लावल्याने आपल्या स्वतःच्या आयुष्यात कधीतरी वणवा हा लागतोच, असं म्हणून हसायला लागते.
आणि
ती सावित्री भक्तीला म्हणते, नको ग भक्ते, माझ्याकडे रागाने बघूस, कर कर आणखी त्या महाराणीची सेवा कर तू.
त्यावर
भक्ती कृष्णीला विचारते, अगं पण हे सगळं कसं झालं आणि तू त्या मोहळाजवळ कशाला गेलतीस हे सांग तरी. त्यावर कृष्णी म्हणते, मी इकडे बॅट बॉल खेळत असताना मी एक छक्का मारला आणि माझा बॉल त्या मोहळावर जाऊन पडला.
त्यावर
सावित्री म्हणते, बाई ग, त्या मधमाशांनी हिच्या नरडीचा घोट कसा काय नाही घेतला असं मला वाटतंय, कारण त्या यमालाही झालीये नकोशी म्हणून येऊन पडलीये पायाशी. यावर भक्ती म्हणते, आई तू जरा गप राय की ग कृष्णे, तू थोडी कळ सहन कर, मी पाला ठेचतच आहे. त्यावर सावित्री म्हणते, तू आता एकदा मला खरं सांग, मी तुला पुन्हा एकदा विचारत आहे, तू हा जो काही पराक्रम केलेला आहेस तो आणखी कोणावर भारी पडलेला नाहीये ना? तू कृष्णे नीट विचार करून आणि खरं खरं सगळं सांग. आणि इकडे दुष्यंतला फारच त्रास होत असतो.
त्याला
बाळजाबाई साखरेचं पाणी प्यायला देतात पण तो पित नाही. ती म्हणते, थोडंसं पाणी पी लेकरा, तुला जरा बरं वाटेन. त्यावर दुष्यंत ते पाणी पित नाही. आणि तेवढ्यातच त्यांचा घरचा एक नोकर तुळशीची माती आणतो आणि बाळजाबाईंना म्हणतो, बाळजाबाई ही घ्या माती, ही दुष्यंतरावांनी थोडीशी लावा, त्यांच्या जखम्यांना थोडं थंड वाटेन, थोडंसं त्यांना बरं होईल डॉक्टर येईपर्यंत.
त्यावर बाळजाबाई म्हणतात, त्याला म्हणतात अशा टायमाला माती लावणं जरी उपचार असला तरी दुष्यंतला मात्र माती आवडत नाही. त्याला मातेचा किती तिटकारा आहे तुला माहिती आहे ना, तुला ही गोष्ट किती वेळेस सांगायची आहे. ते ऐकताच दुष्यंत म्हणतो, आई माझा जीव गेला तरीही मी माती लावणार नाही. त्यावर बाळजाबाई म्हणते, हो मी त्याच्याशी बोलतीये, सांगते मी त्याला, तू जरा धीर धर. बाळजाबाई त्या माणसाला म्हणतात, जर तुला तुझ्या आयुष्याची माती करायची नसेल तर लगेचच ती माती घेऊन इथनं निघायचं. त्यानंतर बाळजाबाई दुष्यंतजवळ जाऊन त्याला म्हणतात, अरे मी काय करू तुझं, तू जरासं कळ सोच, पण मला एक गोष्ट कळत नाहीये, हे सर्व कसं झालं आणि कोणामुळे झालं? तू फक्त लेकरा मला एकदा त्याचं नाव सांग, नाही त्याला मध लावून उन्हात उभं केलं तर नावाची बाळजाबाई नाही.
आणि
इकडे सावित्री कृष्णीला म्हणत असते, जर हा पराक्रम कोणावर भारी पडलेला असला आणि जर अख्खं गाव माझ्या दाराशी येऊन जर उभं राहिलं ना तर मी पुन्हा काय करेन हे माझी मलाही माहीत नाही, त्यामुळे तू एकदाच खरं खरं काय ते मला सांग. त्यावर कृष्णा म्हणते, बुंगाट पाहुण्याला म्हणजे ते शहरातनं आलाय नवं एक पाहुणा, त्याला जराशाक माझ्यामुळे माशा चावल्यात.
ते ऐकताच
भक्ती घाबरते आणि म्हणते, म्हणजे बाळजाबाईच्या लेकाला चावल्यात का? त्यावर कृष्णी म्हणते, हो. ते ऐकताच सावित्रीचा संताप होतो, तिचा राग अनावर होतो, ती इतकी रागाने लाल होते आणि कृष्णीच्या अंगावर धावून जाते. तिला म्हणते, अगं अवदासने कैदासीने तुझ्यामुळे आणखी घरावर किती संकट येणार आहे.
अगं
कार्टे, तुझं एकदा त्या बाळजाबाईचं टकुरं फोडून मन भरलं नाही का? का तिच्या मागं लागली आहेस कैदाशीने? तू आणखी काय काय संकट आमच्यावर आणणार आहेस? आम्हाला बेघर करूनच तू शांत बसशील.
सावित्री
सावित्री म्हणते, एक वेळेस तो मधमाशांचा मोहळ परवडला, पण बाळजाबाईच्या मोहळाला धक्का लागलेला परवडणार नाही. तुला माहीत आहे ना त्या बाळजाबाईचा तिच्या लेकावर किती जीव आहे.
आणि
त्या कृष्णीच्या अंगावर धावून जाते. त्यानंतर ती म्हणते, हे सगळं ह्या मॅच पायी व्हायला आहे, मग आता हे तुझं खेळणंच आजपासून बंद. त्यानंतर ती तिची बॅट रागामध्ये उचलते आणि त्या बॅटीला आपटायला लागते. तिचा राग फारच अनावर झालेला असतो. त्यानंतर ती बॅटीचे दोन तुकडे करते, ती बॅट तोडते आणि म्हणते, आता तू खेळूनच दाखव, तू कशी खेळतीस तर मीही बघते. असं म्हणून ती त्या गरम पाण्याच्या पिंपामध्ये ती बॅट टाकते आणि त्याला जाळ लावते आणि कृष्णीच्या डोळ्यासमोर तिची बॅट जाळून टाकते. त्यावर ते पाहून कृष्णीला फारच वाईट वाटतं. कृष्णी रडायला लागते. आणि तू असंही कोणतं खेळून या देशाचं नाव मोठं करणार आहेस? तुझ्या आणि तुझ्या त्या खेळापायी माझ्या आणि माझ्या लेकीची जिंदगी बर्बाद झाली आहे.
त्या
मुहूर्तावर ही अमावस्या माझ्या घरात शिरली आणि हिने माझ्या घराचं वाटोळं वाटोळं करून टाकलं आहे. असं बरंच ती तिला वाईट साईट बोलत असते आणि तिच्यावर धावून जात असते. त्यानंतर ती म्हणते, आता जर का ती बाळजाबाई आमच्याकडे आली ना तर तिच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तू द्यायचीस आणि तूच तिला समोर जायचं.
त्यानंतर मी तुझ्या समोर येणारही नाही आणि तुझ्यासोबत तिचे पाय धरणारही नाही. तूच काय ती ती देईल ती शिक्षा भोगायचीस, एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेव, असं म्हणून ती तिथनं निघून जाते. इकडे दलपत जयंतला म्हणतो, अरे जरा फास्ट गाडी चालव ना, तू ज्या गतीने गाडी चालवत आहेस या गतीने तर आपण कधी पोहोचतो दवाखान्यामध्ये आणि कधी डॉक्टरला आणतो. त्यावर मग जयंत म्हणतो, पप्पा तुम्ही पण त्या बाळजाबाईचे सेक्रेटरी बनून राहिल्यामुळे तुम्हाला जरा पण वाकडा तिकडा विचार डोक्यामध्ये येत नाही. त्यावर दलपत म्हणतो, आता तू तुझ्या बापाला शिकवणार का, वकिलाला तू शिकवणार का? त्यावर तो म्हणतो, नाही पप्पा, आपल्याला कुठं त्या डॉक्टरला आणायला जायचं आहे, आपण तर बाळजाबाईला सांगायचं की आम्ही दवाखान्यामध्ये गेलो होतो पण सगळे डॉक्टर गावातले आज दौऱ्यावर गेलेले आहेत. एवढं काय त्याला 4-5 मधमाशा काय चावल्या तर बाळजाबाईने आपल्याला कामालाच लावलेलं आहे, ते बेणं कधीतरी गावात येणार आणि मग आपण काय त्याची हुजरेगिरी करायची की काय? निदान गावाची हवा नाही तर मधमाशाने घेतलेला चावा तरी त्याला कळू दे. तो मालक असून चालत नाही, इथे येऊन राबावे पण लागतं. त्यावर दलपत म्हणतो, जरा शांतीत घे. तो म्हणतो, किती शांतीत घ्यायचं, रांगडे पाटलाची एवढी इस्टेट आहे पण ती सगळी कोणाच्या नावावर आहे? त्या दुष्यंताच्या, आणि आपण इथं उगाचच राबतोय. इकडे भक्ती कृष्णीला ते पाल्याचा लेप लावत असते आणि ती म्हणते, कृष्णे त्या बाळजाबाईच्या लेकाची आणि तुझी काय भानगड आहे ग, म्हणजे जेव्हा तेव्हा तुम्ही एकमेकांसमोर येता आणि एकमेकांना धडकता, नेमकं देवी आईच्या मनामध्ये काय असेल कृष्णे, तुला काय वाटतं? त्यावर कृष्णी म्हणते, मलाही असंच वाटतंय, तिला असं म्हणत असेल की एकमेकांची आमची दोघांची भांडणे लावायची समोर आणून. त्यावर भक्ती हसते आणि म्हणते, नक्कीच असंच असेल बघ, कारण गावातला गडी गावात येतो आणि तुझ्या पायी संकटात सापडतो.
त्यावर
कृष्णी म्हणते, हो की ग, मागच्या 2 टायमाला काही वाटलं नाही कारण मीही त्याची मज्जा घेतली, पण यावेळेस मात्र ते बुंगाट पाहुणा जरी आगाऊ असला तरी मनाने चांगला आहे. मला पाठीला मधमाशा चावतात हे पाहून त्याने मला घोंगडी दिली आणि स्वतः तसाच निघून गेला. त्यालाही माशा चावल्या असतील पण त्याला कोणी लेप लावला असेल का?
फार
फारच गुणकारी आहे, हा लावला की लगेच बरं वाटतं आणि जळजळ थांबते. मला काय वाटतं आपण हा लेप घेऊन त्याच्याकडे जाऊयात. आणि इकडे बाळजाबाई मैनावतीला म्हणते, तुला कळत नाही का हा लेप तू कशाला आणलास? दुष्यंतला असलं काही चालत नाही, तो आत्ता डॉक्टरांना दलपत भाऊजी घेऊनच येत असतील. वर मैनावती म्हणते, अहो बाळजाबाई त्यांना किती त्रास होत आहे ते तरी बघा, डॉक्टर येतील तेव्हा येतील, पण ते येईपर्यंत आपण घरगुती उपचार करायला नकोत का?
म्हणजे
कसं ते डॉक्टर येईपर्यंत जर ह्यांना काही झालं, ह्यांचा जीव बिव गेला म्हणजे काय करायचं? त्यावर बाळजाबाई तिच्यावर फारच चिडते आणि म्हणते, तू आत्ताच्या आत्ता माझ्या डोळ्यासमोरून निघून जा, आणि तिला रागवते. त्यानंतर बाळजाबाई त्या जयंतला आणि दलपत भाऊजीला फोन करते तर ते म्हणतात, इथे आत्ता सध्या डॉक्टर अवेलेबल नाही आहेत. त्यानंतर मग बाळजाबाई म्हणते, धीर धर पोरा, मीच आत्ता जाऊन लगेचच डॉक्टरला घेऊन येते. आणि त्यानंतर बाळजाबाई मैनावतीला आवाज देतात आणि मैनावतीला सांगतात, मी येईपर्यंत इथंच थांबायचं, दुष्यंतला काय हवं नको ते सगळं बघायचं आणि इथे कोणालाही येऊ द्यायचं नाही.
मी तुला हे सांगितलं आहे, माझ्या परमिशनशिवाय इथे कोणीच आलं नाही पाहिजे आणि तू इथेच याच्यासमोर थांबायचंस, ही सगळी जिम्मेदारी तुझी आहे, मी आत्ता जाऊन डॉक्टरांना घेऊन येते, असं ती त्यानंतर बाळजाबाई लगेचच त्यांच्या गाडीमध्ये बसवून त्या डॉक्टरांना आणायला तिथनं निघून जातात आणि त्या गेलेल्या असतात त्यावेळेसच कृष्णी तिथे तो लेप घेऊन येते. आणि इकडे दुष्यंतचे वडील त्याच्या रूमच्या बाहेर चकरा मारत असतात, कारण आतमध्ये जायला बाळजाबाईंनी कोणालाही परमिशन दिली नसते आणि ती मैनावतीला सांगून गेली असते की आतमध्ये कोणालाही येऊ द्यायचं नाही. त्यामुळे त्याचे वडील बाहेरच चकरा मारत असतात, कारण त्यांना त्याचा आवाज पाहून त्यांना माहीत असतं ह्याला फार वेदना होत आहेत, पण बाळजाबाई काही तो पाला ह्याला लावू द्यायची नाही. त्यानंतर त्यांना त्या दुष्यंतच्या जवळ जायचं असतं, पण मैनावती त्यांना अडवते आणि म्हणते, भाऊजी माफ करा, पण तुम्हाला माहीत आहे ना बाळजाबाईंनी सांगितलं आहे जायचं नाही, आम्हालाही तुम्हाला इथे न जाण्यापासून अडवताना खूप दुःख होत आहे, पण तुम्हाला बाळजाबाईचा स्वभाव तर माहीतच आहे. त्यावर ते म्हणतात, अरे तो माझा आतमध्ये जो आहे ना तो माझा पोरगा आहे. त्यावर तो म्हणतो त्यांचा नोकर, मला माफ करा पण मी मजबूर आहे, माझी मजबुरी समजून घ्या. त्यानंतर इकडे मित्रांनो, haladrusalikunkuhasalaa या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, कृष्णी इकडं ते सीडीवर चढून खिडकीतनं उडी मारून दुष्यंतच्या रूममध्ये एंट्री करते आणि दुष्यंतला अंगावर सगळीकडे लेप लावायला लागते आणि त्याच्या अंगावर फुंकर घालते, जिथे जिथे लेप लावला आहे तिथे फुंकर घालते आणि कृष्णाचं शर्टही लेप लावण्यासाठी पोटाला आणि पाठीला तिने काढलेलं असतं. त्यानंतर ती लेप लावून झाल्यानंतर तिथनं बाहेर जातच असते, तर तेवढ्यात तिथे मैनावती आणि दलपत भाऊजी येतात आणि हे ते दोघे तिला दुष्यंतच्या रूममध्ये पाहतात. त्यावर मग आता पुढे काय होणार आहे हे पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.